डॉक्टर कल्याण काळे साहेब यांचा दौरा चालू आहे. पूरग्रस्ताचं पाणी बघणं कातपुर फाट्यावर.
तिकडे बाहेर होतो, बोला.
बघा पाण्याची परिस्थिती ढगफुटीमुळे कातपुर फाटा इथे पिंपळवाडी.
ते कार्ड काढून घ्यावं लागतं ना.
तुम्ही ते साधे व्हिडिओ घ्या ना, साधे व्हिडिओ पण घ्या.
हो, ऑनलाईन हे करा, ऑनलाईन आधार कार्ड.
आज कातपुर फाट्यात डॉक्टर कल्याण काळे आणि अनिल पटेल साहेब, रविदादा काळे आणि दत्ताभाऊ आणि माजी आमदार संजय वाकचौरे साहेब आज दौऱ्यामध्ये आहेत. मनोज पेरे साहेब पण आहे. तरी बघा परिस्थिती पैठण तालुक्यात पूरग्रस्ताची परिस्थिती. हा हा चालेल. हे बघा शेतकऱ्याचे नुकसान झालेली पाण्यामुळे पावसाच्या.
अंदाज तुझ्या अंदाज
डॉक्टर कल्याण काळे साहेब हे आतमध्ये स्वतः शेतकऱ्याचे नुकसान बघत आहेत. लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे.
मागसारखं
आले तुम्ही आले.
खोलून ठेवली ना, आपण हे पहा ना, हे पाहू द्या आपण. हे बघा आता.
हे बघा कातपुर फाट्याची परिस्थिती शेतकऱ्याची. डॉक्टर कल्याण काळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनिल पटेल साहेब, रविदादा काळे साहेब, आम्ही सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी सगळे सोबत आहे. आज पैठण तालुका दौरा चालू आहे. याच्यानंतर वाघाडी, वडवडी, नावगाव, तुळजापूर.
आमचा पाणी पिकता सोडी ना बुवा आमचा.
इकडे ढगफुटी झालेली आहे, त्याच्यामुळे परिस्थिती.
पाण्याची आवड आहे.
हे घराचे हे करायला
हे भेटायला आले आजी तुम्हाला.
हा नाही नाही बाबा हो.
इकडे.
उद्या मार्केट कुठं कुठं आहे पाणी? बर बर. हा, 9 वाजता. तहसीलदार सोबत आहे माझ्या, व्हिडिओ पण आहे. त्यांना हे पाण्याचे सगळं दाखवलंय. तिथं मागच्या बी घरामध्ये शेताचे पंचनामे करतील तसे घराचे पण करावे असं सांगितलंय. असे इकडून या, इकडून या, असे इकडून या.
फोटो घ्या.
हो हो हो. बाबाला इकडे बोल.
हा, फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो.
विनोद बुगडे.
बाबा या इकडं हो, बाबा इकडे या ना.
पुढे पुढे.
चमकतो, बॉडी. फोटो घे भाई.
चमकतात चमकतात.
तुम्ही.
पत्रकार साहेब या.
या रमेशराव या.
तुम्ही असले म्हणजे जरा.
या या.